श्री स्वामी समर्थ. आंघोळ न करता स्वयंपाक करत असाल, भविष्यात दारिद्र्य येणे निश्चित. स्वयंपाक घर हे एक मंदिर आहे, म्हणून आपण मंदिर जसे स्वच्छ ठेवतो, शुद्ध ठेवतो, त्याप्रमाणे आपले स्वयंपाक घर सुद्धा शुद्ध आणि स्वच्छ ठेवावे. कारण या स्वयंपाक घरातच देवी अन्नपूर्णा वास करत असते. जर आपण स्वयंपाक घर स्वच्छ ठेवले, त्याचे पावित्र्य राखले, तरच देवी अन्नपूर्णा तिथे थांबते, नाहीतर देवी अन्नपूर्णा अशा घरातून निघून जाते. ज्या घरांमध्ये देवी अन्नपूर्णेचा वास असतो अशा घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. अशा घरात नेहमी बरकत राहते आणि जर देवी अन्नपूर्णा आपल्यावर नाराज होऊन घरातून निघून गेली तर आपल्या घरामध्ये बरकत राहत नाही. आपल्याला अन्न व पाण्यासाठी तरसावं लागतं, म्हणून देवी अन्नपूर्णेचा नेहमी आदर करा. परंतु हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपण आपले स्वयंपाक घर आहे ते स्वच्छ, शुद्ध आणि पवित्र ठेवू. असो, काही स्त्रियांना सकाळी उठल्यानंतर लगेचच चहा पिण्याची सवय असते. मग ते स्नान करता तसेच स्वयंपाक घरात जातात आणि चहा बनवतात. असा चहा घेतात आणि घरातील इतर सदस्यांना देखील देतात, परंतु यामुळे घरात अशुद्धी पसरते. सकाळी पतीला मुलांना डबा द्यायचा असतो, घाई असते, असे म्हणून बहुतेक स्त्रिया सकाळी स्नान करतात स्वयंपाकाला सुरुवात करतात. स्वयंपाक झाला, सर्वांचे तिथे दिले की आरामात आंघोळ करतात. परंतु यामुळे तुम्ही जे अन्न बनवले आहे त्यामध्ये अशुद्धी मिसळली जाते, त्याचे पावित्र्य राहत नाही आणि तेच अन्न खाऊन आपले मन देखील अशुद्ध होते आणि यामुळे घरात दारिद्र्य, गरिबी आणि आजारपण यायला सुरुवात होते. असो, त्यामुळे स्वयंपाक घरात प्रवेश करण्यापूर्वी सर्वात आधी स्नान करावे, स्वयंपाक घर झाडून पुसून स्वच्छ करावे, किचन ओटा पुसून घ्यावा, गॅसची शेगडी देखील स्वच्छ करावी. देवी अन्नपूर्णाला नमस्कार करून त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करावी. आता अनेक जण म्हणतील की आम्ही रात्री किचन साफ करूनच झोपतो, मग सकाळी कशासाठी स्वच्छता करावी? परंतु रात्री 3 पर्यंत संपूर्ण वातावरणात नकारात्मक ऊर्जा पसरलेली असते आणि तीच नकारात्मकता आपल्या स्वयंपाक घरात देखील असते. ही नकारात्मकता काढून टाकण्यासाठी सर्वात आधी किचनची सफाई करावी आणि त्यानंतरच स्वयंपाकाला सुरुवात करावी. जसे की आपण म्हणतो अन्न.
जसे की आपण म्हणतो अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, तो भगवंताचा प्रसाद म्हणून आपण ग्रहण करतो. तर हा प्रसाद पवित्र शरीराने आणि शुद्ध वातावरणात केला तरच त्याचे लाभ आपल्या शरीराला मिळतात. त्यामुळे आपले स्वयंपाक घर हे नेहमी स्वच्छ ठेवावे. असो. अनेक स्त्रियांना रात्रीची उष्टी खरकटी भांडी तशीच जमा करून ठेवायची सवय असते आणि सकाळी उठल्यानंतर ते भांडे स्वच्छ करतात, परंतु हे अत्यंत चुकीचे आहे. उष्टे, खरकटे भांडे इत्यादी हे किचनवर तसेच पडू देऊ नये, कारण यामुळे आजारांना निमंत्रण मिळते. उष्टे, खरकटे भांड्यांवर खूप जीवजंतू निर्माण होतात. ते आपल्या किचनचे वातावरण सुद्धा दूषित करतात आणि पर्यायाने आपल्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होतो. म्हणून रात्री झोपण्यापूर्वी संपूर्ण भांडे, किचन व्यवस्थित स्वच्छ करून झोपावे. जरी तुमच्याकडे कामवाली मावशी येणार असेल तरीही किचनमध्ये भांडे ठेवू नका. सर्व भांडी पाण्याने विसळून त्यातील खरकटे बाजूला काढून ठेवा. स्वयंपाक झाल्यानंतर सर्वात आधी भगवंताला नैवेद्य अर्पण करावा आणि त्यानंतरच आपण जेवण करावे आणि हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपण स्नान करून स्वयंपाक करतो. कारण स्नान करून स्वयंपाक केला तरच आपण भगवंताला नैवेद्य अर्पण करू शकतो आणि भगवंताला नैवेद्य अर्पण केला तर आपल्या घरातील अन्न हे अन्न न राहता भगवंताचा प्रसाद बनतो. त्यामुळे घरातील सर्वांनाच अशी सवय लावा की स्नान केल्याशिवाय किचनमध्ये कुणीही प्रवेश करू नये, म्हणजे आपले स्वयंपाक घर पवित्र राहील. त्याचे पावित्र्य राखले गेले तर देवी अन्नपूर्णा आपल्यावर प्रसन्न होईल. देवीचे वास्तव्य कायम आपल्या घरात राहून घरात बरकत येईल. कधीही अन्नधान्याची कमतरता आपल्या घरामध्ये भासणार नाही.